दंड मायबाप, श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान देत आहेत. ते काय म्हणतात? अर्जुना, इमम युवसते योगम प्रोक्तवान हमव्ययम. मी हा योग, हे ज्ञान अगोदर कोणाला सांगितलं? विवस्वानाला. प्रोक्तवान हमव्यम विवस्वान, विवस्वानाला सांगितलं. आणि विवस्वान मनवे प्रहा, विवस्वानाला मनूला सांगितलं. आणि मनोरिक्ष्वा कवे ब्रवीत. एवं परंपरा प्राप्त मिमम राजेश यदु. हे परंपरानं आलेलं ज्ञान आहे. एवं परंपरा प्राप्त मिमम राजर्षी यदु सकाले माता योगो नष्ट परंतप. परंतु फार काळ याला त्याला आणि त्यामुळं हे ज्ञान नष्ट झालं आहे. सकाले माता योगो नष्ट परंतप. मग अर्जुन म्हणतो, देवा, हा परम होतो जन्म, परमजन्म विवस्वता, तुमचा तर आजकालचा जन्म आहे आणि विवस्वांत कवा होऊन गेला, तर त्याला तुम्ही ज्ञान कसं दिलं हे कसं समजू मी? अपरम होतो जन्म, परम जन्म विवस्वतः कथमेत द्विजानियाम. कसं सांगा मग देवा, कथमेत द्विजानियाम तो मागदो पुक्तवानी ती, त्यांना तुम्ही हे ज्ञान कसं सांगितलं? तर अर्जुन तेव्हा श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, बहुनिमे व्यतीतानी जन्मानी तवच अर्जुना, तुझे आणि माझे अनेक जन्म झाले अर्जुना. बहुनिमे व्यतीतानी जन्मानी तवच अर्जुना, पण तान्यहमेत सर्वांनी न तो मेथ परंतप. त्यातले मी सर्व जाणतो, तुला एकही कळत नाही. कारण का बरं? मी आजोपी आहे, अजन्म आहे. आजोपी सन्न व्ययात्मा अविकारी आहे. सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपाने सर्व भूताचा ईश्वर आहे. आणि पण प्रकृती स्वामधिष्ठ आहे, मायाला अधिष्ठित करून माझ्या वशमध्ये घेऊन मी अवतार घेत असतो. आणि तुला माया इथं आणते, जीवाला माया प्रपंचात आणते. परंतु परमेश्वर मात्र अवतार घेताना मायाला कायात घेतात, अधिष्ठित करून जन्म घेतात. फरक एवढा आहे. त्या जीवाला माया इथं आणते आणि परंतु परमेश्वर हा मायाला अधिष्ठित करून इथं जन्म घेत असतो. बहुनी वेतितानी जन्मांतरच्या अर्जुन तान्य सर्वांनी नतो मेत पर. मी आजोपी सन्नवे आत्मा भूतानामी स्वरूपी सन्ना प्रकृती स्वामधिष्ठाय संभवामयात्म माया. हे कवा येत असतो मग पण मी कवा बी येत नाही. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी ते ग्लानिर्भवती भारत, यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. धर्माची संस्थापना करण्याकरता ज्ञान देण्यासाठी मी येत असतो. कारण देवता येतात, त्या ज्ञान देऊ शकत नाहीत, त्या त्रिगुणात्मक असल्यामुळं त्या ज्ञान देऊ शकत नाहीत, धर्माची संस्थापना त्या करू शकत नाहीत. म्हणून मला धर्माची संस्थापना करण्यासाठी आणि लोकांना हे ज्ञान देण्यासाठी यावं लागते. धर्म संस्थापनार्थ आहे संभवामी युगे. पण अर्जुना, जन्म कर्म च मे दिव्ये मेवम यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. अर्जुना, माझे जन्म आणि कर्म हे दिव्य आहे. जन्म कर्म च मे दिव्य मेवम, आणि ते जन्म दिव्य जन्म कर्म ज्याला समजले त्या माणसाला पुन्हा या नश्वर संसारात दुःख भोगायला येण्याची गरज नाही. मायबाप, तुम्ही सर्वजण श्रीकृष्ण महाराजाचा दिव्य जन्मकर्म जाणून घ्या आणि ह्या लक्ष 84च्या दुःखातून सुटून जा, असं मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो की आपण सबस्क्राईब आपले फारच कमी झालेले आहेत मायबापो, आपले सबस्क्राईब 1000 झाली पाहिजे. तिथून पुढं तुम्हाला मी म्हणणार नाही, परंतु तिथवर मी तुम्हाला रोजच टुमणं लावणार तुमच्या मागं. आणि सबस्क्राईब झाले पाहिजे आणि 1000 सबस्क्राईब झाले पाहिजे. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.